नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर जय भीम पदयात्रा जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पालघर शहरामध्ये सुद्धा ही यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकत असाल, हा पाचबत्ती परिसर आहे. विविध शाळांचे विद्यार्थी या जय भीम पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. पोलीस बंदोबस्त सुद्धा इथे पाहायला आपल्याला मिळतोय, बघू शकतो आपण. थोड्याच वेळामध्ये माननीय जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड या इथे हजर होणार आहे होणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा पाचबत्ती ते आंबेडकर चौकापर्यंत नेण्यात येणार आहे. शाळेचे विद्यार्थी आपण पाहू शकतो सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकतो शाळेचे काही विद्यार्थी आहे, भगिनी समाज विद्यालयाचे सुद्धा विद्यार्थी इथे आहेत. काही स्काउट गाईडचे विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीने आपण पाहू शकतो पाचबत्ती परिसर जो आहे, पाचबत्ती परिसरातून अगदी आंबेडकर चौकापर्यंत ही पदयात्रा नेण्यात येणार आहे. पोलीस बंदोबस्त सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात ही यात्रा पाचबत्तीपासून ते आंबेडकर चौकापर्यंत नेण्यात येणार आहे. भगिनी समाज संस्थेचे माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी आहेत, आपण पाहू शकतो हे विद्यार्थी या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. काही शिक्षिका सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. तसेच सतू कदम विद्यालयाचे सुद्धा विद्यार्थी इथे आपण पाहू शकतो. माननीय उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे जे आहेत ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत आहेत, आपण पाहू शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक मिनिट, एक मिनिट. हा, पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. पाचबत्ती येथून ही पदयात्रा जी आहे ती जिल्हा सॉरी आंबेडकर चौकापर्यंत नेण्यात येणार आहे. तो पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. पालघर पाचबत्तीपासून ते आंबेडकर चौकापर्यंत ही पदयात्रा नेण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो काही विद्यार्थिनी ज्या आहेत त्या लेझिमसह दाखल झालेल्या आहेत. विविध शाळांचे विद्यार्थी जे आहेत त्या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत.